rashtrawadi Congress party Sharadchandra Pawar गटाचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज बदलापूर शहरात ठिकठिकाणी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्यातील महाराष्ट्र प्रदेश सचिव हेमंत रुमणे यांच्या माध्यमातून बदलापूर पूर्वेला असणाऱ्या ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळांचे वाटप करण्यात आले. तसेच संपूर्ण हॉस्पिटलची पाहणी करत हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या अभावांची सुविधा पुरवणार असल्याचं आश्वासन यावेळी महाराष्ट्र प्रदेश सचिव हेमंत रुमणे यांनी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांच्याशी बोलताना दिलं. प्रतिनिधी राहुल साळवे, thalakvarta, Badlapur.
हॉस्पिटलमधली काही रिपेअरिंगचे काम कॉन्ट्रॅक्टरचे काम
आज 12 डिसेंबर म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार यांचा वाढदिवस. खरं तर यांचा वाढदिवस जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जातो. राजकारणातली एक महत्वाची व्यक्ती म्हणून शरदचंद्र पवार यांच्याकडे पाहिलं जातं आणि त्यांचा वाढदिवस जो आहे तो बदलापूर शहरात एक सामाजिक बांधिलकी जपत साजरा करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे विविध कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते मंडळी असणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. परंतु सुरुवात आपण महिलांपासून करूयात, कारण या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ग्रामीण रुग्णालयात भेट देऊन त्यांनी रुग्णांची विचारपूस देखील केलेली आहे आणि जे रुग्ण आहेत त्यांना फळं वाटप देखील केलेलं आहे. याच विषयी बोलण्यासाठी अनेक महिला असणार आहेत. आपण सुरुवातीला त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय सांगाल, अशा प्रकारे वाढदिवसानिमित्त एक आगळा वेगळा उपक्रम राबवलाय, काय पहिली भावना असणार आहे?
सगळ्यात पहिले तर बदलापूरमध्ये आज सगळीकडेच राज्यभरच प्रोग्राम राबवले आहेत, पण बदलापूरसाठी आम्ही प्रदेशाचे सरचिटणीस हेमंत रुमणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज सर्व बदलापूरचे जेवढे हॉस्पिटल आहेत गव्हर्नमेंटचे, वृद्धाश्रम, अशा बऱ्याच ठिकाणी आम्ही भेट देणार आहोत. त्यासाठी आम्ही पहिले ग्रामीण रुग्णालयामध्ये आलो, आम्ही फळ वाटप केलं सरांच्या वाढदिवसानिमित्त आणि ज्या काही सुविधा बाकी राहिलेल्या आहेत किंवा काही हॉस्पिटलचे प्रॉब्लेम आहेत जे आपल्याला सेंटरला पाठवतात किंवा मुंबईला जावं लागतं, या सगळ्या गोष्टी जर काही बाकी असतील तर सरांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या गोष्टींच्या सर्व इथले जे ऑफिसर आहेत त्यांच्याकडनं लिखापडी घेऊन सगळ्या गोष्टीचं तयार करून आम्ही सरांच्या नेतृत्वाखाली वरून पास करून आणण्याचा प्रयत्न करू. आज पवार साहेबांचा बर्थडे आहे, या निमित्ताने आम्ही हा प्रोग्राम ठरवलेला आहे.
नक्कीच. काय भावना असते जेव्हा रुग्णांना आपण भेट घेतो, त्यांची विचारपूस करतो, किती बांधिलकी वाटते?
आम्हाला तर बरंच पॉझिटिव्ह वातावरण वाटलं आणि रुग्णांना भेटून खरंच चांगलं वाटलं. विचारपूस केली त्यांना आणि त्यांच्या पण भावना आम्ही जाणून घेतल्या. हॉस्पिटलचे जे अधिकारी आहेत त्यांचे पण काय कामं बाकी आहेत आणि काय नाही हे सगळं आम्ही त्यांना भेटून सगळं विचारून घेतलं, सगळं विचारपूस केली.
नक्कीच. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर पक्षाच्या पडत्या काळासोबत जे निष्ठावंत पदाधिकारी होते तेच आपल्यासोबत हेमंत रुमणे सर असणार आहेत. काय सांगाल, तुम्ही देखील या ठिकाणी आलात, रुग्णांची पाहणी केली, हॉस्पिटलचा एकंदरीत आढावा घेतला, काय नेमक्या बेसिक मूलभूत समस्या आहेत ज्या अजूनही सुटल्या नाहीयेत?
बेसिक म्हणजे प्रथम मी तुम्हाला सांगतो, आज आमचा राष्ट्रीय नेते आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांचा 84वा वाढदिवस आहे. एक संघर्ष योद्धा आहेत आम्ही आमचे साहेब. आज त्यानिमित्त आम्ही बदलापूर शहराचे सर्व पदाधिकारी, महिला पुरुष पदाधिकारी यांच्या वतीने आज आम्ही हॉस्पिटलला ग्रामीण रुग्णालयात भेट दिली आहे. तसेच रुग्णांना भेटून त्यांची विचारपूस करून, तसेच हॉस्पिटलमध्ये काही ज्या गरजू सुविधा आहेत, ज्या सुविधा मिळत नाहीत पेशंट लोकांना, किंवा एकचे काही रिपेअरिंग कामं राहिलेत, काही काही लाईट्सची कामं आहेत, काही काही त्या कामानिमित्त आम्ही शासनाच्या त्यांच्या पूर्ण हॉस्पिटलच्या टीमला भेटून, आम्ही डॉक्टर्सला भेटून, त्यांच्या ऑफिसला भेटून त्यांची माहिती घेऊन त्यांच्याकडनं आम्ही पत्र घेतलं आहे का असं असं आम्ही काम तुमचं शासनामार्फत करून देऊ. जे काय राहिलं असेल तर आम्ही शरद पवार, चंद्र पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही नक्कीच हे कार्य आम्ही करून देऊ, जेणेकरून नागरिकांना इथं चांगल्या सुविधा उपलब्ध होतील.
नक्कीच. पवारांचा उल्लेख नेहमी संघर्ष योद्धा म्हणून केला जातो. अशी एखादी आठवण किंवा अशी एखादी त्यांची गोष्ट जी प्रत्येक त्यांच्या कार्यकर्त्यांनी अडॉप्ट केली पाहिजे?
असं म्हणजे आज त्यांचं तरी मी तरी आमच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये 25 वर्षापासून कार्यरत आहे. मी जे साहेबांचा श्रम संघर्ष जो बघितलेला आहे, तर ज्या वेळेस पण आमची सत्ता पडते किंवा आम्ही मागं जातो पक्ष आमचा, पण ते न न ते कधीच न म्हणजे थकता, न कधी काही त्यांना हार मानता ते कार्यकर्त्यांना उत्साह देण्याचं काम करतात. आणि त्यांनी म्हणजे मागं पुढे न बघता एक सामान्य कार्यकर्त्यांना बी त्यांनी खूप मोठं केलेलं आहे. बरेचसे सामान्य लोकांना आमदार, मंत्री, खासदार केलेत, पण ते काही लोक त्यांना काही लालच घेऊन ते लोक पक्ष सोडून निघून जातात. तरी पण आमचे संघर्ष योद्धा जे शरद पवार साहेब आहेत, ते न हारता आमच्या सामान्य कार्यकर्त्यांना सोबत घेऊन पुन्हा पक्ष उभारणी करण्याचं ते कार्य करत राहतात आणि आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम करतात.
नक्की. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर महाराष्ट्राचं राजकारण जे आहे ते शरदचंद्र पवार यांच्याशिवाय अधुरच आहे. 84 वर्षाचा जेव्हा एक युवा जेव्हा आपल्या राज्याचा विचार करतो, देशासाठी एक राजकारण म्हणून एक महत्वाचा फेस जेव्हा येतो, तेव्हा अनेक तरुणांना ते प्रेरित करतात. असेच एक बदलापूर शहराचा नवखा तरुण आपल्यासोबत असणार आहेत. दादा, काय सांगशील, एक युवक म्हणून जेव्हा आदर्श लोक शरदचंद्र पवार यांना मानतात, नेमक्या काय गोष्टी आहेत?
जे शरद पवार साहेबांनी खरंच महाराष्ट्रासाठी जे काय केलेलं आहे ते आज चाललेल्या राजकारणाच्या ह्याच्यावरून आणि आमच्या युवक पिढीनं शरद पवार साहेबांना मानण्याचं एक कारण असं आहे की जे शरद पवार साहेबांनी महाराष्ट्रासाठी जे काही कार्य केलं होतं, आज बरेचसे पक्षातले, इतर पक्षातले पवार साहेबांना दिल्लीमध्ये जाऊन भेटायला लागलेले. म्हणजे पवार साहेबांचं कार्य काहीतरी आहे म्हणून तर लोक भेटायला लागलेत ना.
नक्कीच. असा एखादा कुठला गुण आहे जो तरुणांनी अडॉप्ट केला पाहिजे शरद पवार यांचा?
पवार साहेबांनी तरुणांसाठी जे कॉलेज काढलेले आहे, ते खेळाचे संघर्ष काढलेले आहेत क्रिकेट असोसिएशनमध्ये, जे गोरगरिबांना देऊन आज पवार साहेबांनी क्रिकेट असोसिएशनमध्ये बरेचसेच गोरगरिबांना त्यांनी साथ दिलेली आहे, संधी दिलेली आहे. त्याच्यामुळे आज पूर्ण तरुण क्रीडा क्षेत्रामधून, शैक्षणिक क्षेत्रामधून आज पवार साहेबांबरोबर जोडलेला आहे.
नक्कीच. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर आज 12 डिसेंबर म्हणजे शरद पवार यांचा वाढदिवस आणि यांचा वाढदिवस जो आहे तो त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी एक आगळ्या वेगळ्या संकल्पनेतून रुग्णांची भेट घेत त्यांना फलाहार वाटप करत केलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या काही अभाव आहे या हॉस्पिटलमध्ये तो देखील आम्ही शासनाच्या माध्यमातून पूर्ण करू असं आश्वासन, असा पत्रव्यवहार देखील या ठिकाणी करून घेतलेला आहे. येणाऱ्या काळात पाहणं महत्वाचं राहील की एक शरद पवार म्हणून एक महाराष्ट्राचा एक महत्वाचा राजकीय चेहरा जो आहे त्यांचा वाढदिवस शहरात, राज्यात, देशात सर्वत्र साजरा केला जातो.
तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, thalakvarta, Badlapur.